मी आमच्या नवीन वावरात आलेलो आहे. आमचा कांदा दाखवतो, आमची मंडळी फॅमिली दाखवतो जरा.
दोन वाजता सहा बायांनी लसूण लावला इसा दुपारपासून तो.
मग ती हजेरी द्यावं लागेल तुला.
मग आणि लसूण किती गेला तो?
हा किती
किती लसूण किती निघत म्हणते आता?
चार हजाराचं लसूण लावलाय तो.
किती निघन
चार हजाराचं बीज आलंय त्याचं.
बैलगाडीने लसूण न्यावं लागेल माझ्या.
बैलगाडीत लसूण न्यावं, ट्रॅक्टर मध्ये न्यावं लागेल.
कांदा कसा वाटतोय बघा.
हो, आता त्या दिवशी तर तुमचं रात्रीचं
काय
चला की.
साडे अकरा वाजता केलेलं भाषण आठवलं.
कोणचं का बस बसा किंडीतून आलंय. मतदान तिकडे हो.
ती जाऊ दे, तू कुठं चाललाय आता?
हां कांदा बघाय.
कांदे चिरायचं नाही परत.
कांद्या पाय दिलं तो
हो मी
अरे बघ किती तुडावते
ए आमचा कांदा रे आमचा.
हा, तीन कांदे मोडले म्हणजे त्याची किंमत तुला नाही. इथं तीस माणसाची हजरे आहे तिथं.
तुम्ही चला, तू तुम्ही चला, एक जण एक जण चला ना इकडून.
इकडे बघ, इकडे इकडे बघ, ए इकडे बघ, इकडे बघ.
असं ते काय होते. हां
रोज खुरपी ते एक कसं झालाय हा तो, पण कांद्या नांद्यात नांद नाही, एवढसा कांदा वाकडा व्हायचा नाही.
काळं पडले.
हा, कामाच्या बाबतीत एखादी
तिकडूनच चला ना.
माझी पातच दिसते निवडून कांदा वाकड झाली का नाही झाली ती.
हा
तिकडं मागं बोलतो म्हणून.
मी दिवसभर वाकून खुरपीते मी, पण अजिबात नाही कांद्याची पात वाकडी होऊन देत नाही.
सारखं वाटतं.
दोन किलो वजन कमी झालंय माझं.
कोणाचं
झालं ना?
दोन.
झालं का?
ना दादा बी बारीकच दिसली व्हिडिओ कॉल मध्ये.
हा, दादा बारीक झालाय.
मम्मी बारीकच दिसते, तुम्ही काल बारीक दिसलेले.
ती तिचं नाही सांगता येत, पण माझं काल काट्यावर मोजलं तर पंच्याहत्तर भरलं, म्हणजे अडीच किलो कमी झालं.
अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
अर्धा किलो सोडून दे.
आपलं बुसकाट गेलं जळून.
आणि हे दोन किलोने वाढलेत.
त्याला कार्यकर्त्याचं जेवण असतं.
हा रोज तिथं बसलेला असतो मी.
हा,
हा कोणाच्या?
ऐका कुठं गवताची काडी कांद्यात कांद्यात
अजिबात नाही.
कांद्याला खरंच लई तेज आहे बरं का.
पण होय कांदा अजून वाला आहे.
हं?
पाणी पा कधी दिलेलं आहे त्याला?
ती वसारी राहिली अहो कडची अर्धीच.
हा
हं?
वासा राहील सांग, कोणती वासा राहील?
राहिली राहिली कडची. म्हणजे अक्का आलो होतो आम्ही त्या वसारीतून.
ह्या दोनच कस काय उलट्या आल्यात आई?
ए तुम्हाला लय आई लसूण लाव, आई लसूण लाव.
हा
दोन दोन वसारी सहा बायांनी लसूण लावला इसा दुपारपासून तो.
मग ती हजेरी द्यावं लागेल तुला.
मग आणि लसूण किती गेला तो?
हा किती
किती लसूण किती निघत म्हणते आता?
चार हजाराचं लसूण लावलाय तो.
किती निघन?
चार हजाराचं बीज आलंय त्याचं.
बैलगाडीने लसूण न्यावं लागेल माझ्या.
बैलगाडीत लसूण न्यावं, ट्रॅक्टर मध्ये न्यावं लागेल.
<laughs> एक जुना माणूस म्हणतात भाई, एक माणसाने ट्रक भरलं सुन्याला नवी ट्रक घेऊन आला विकून तेवढी नवी.
मग एवढं लसूण मला चार दिवस. अरे मग आता लावलाय खरं, पण आता बांधायची पंचायत आली. एवढा लसूण बांधायचा कवा मी एवढा? किती भारी दिसते लसूण बघ.
नाही, आपलं काम नाही ते.
काय
तिकडं काढ बांध, लय झालं ते एक पाईप आणून देऊ शकतो वीस फुटाचा
उकरायचं कोणी ते लसूण?
काय आला
गुंतून ठेवायला.
काय लसूण आता एवढं
ते झालं लसणाचं झालं.
हा.
न्यायचा कशी म्हणते बैलगाडीत म्हणली.
हा, नाही नाही, बैलगाडीने न्यावं लागेल, म्हणजे ट्रॅक्टरमध्ये न्यावं लागेल किंवा
किती लसूण निघाल बघ ना आता येऊ.
लय निघाली हो
हा.
काय थोडा आहे वय लसूण येऊ.
ते लसूण खाणाराच तर ही बाजारच होईल.
कमालाची भाई, एकाडाच त्याकडाला वसारी.
तोच लय होतं, लय लसूण लाव आई, लय लसूण लाव.
अरे हॉटेलला चारशे रुपये किलो म्हणलं आता घरचा
आता तुलाच गिराय बघावं लागेल याला आता.
कुणी घेईन कुणी. मी बाजारात काय बसतो एक दिवस बघ चारशे रुपये नेतो नाही
अरे आता सध्या लसूण बघाय नाही, बघाय नाही बघायला.
बघायला नाही खरं म्हणून चारशे.
कोणी म्हणतं इतका लसूण लावलं बेनं कुठून आणलं एवढं, म्हणजे पाच चार पाच हजाराचं लसूण नाही लावायचं आता.
कांद्याची पात असं ना ना कांद्याची पात सुद्धा अशी वरची वर वर तोडून नेली ना वर तरी इकन माहिती का शहरातल्या लोकांना.
अ, का- का- कांद्याची पाती किती?
का?
म्हणजे सत्तर रुपयाचा कांदा पन्नास अं, वीस रुपयाच्या पाती निकायचा का? तसं नाही मग.
मग ते खराब होतं का? त्याच्यातून ती
अहो पण ते ते जे रस पातीतूनच उतरणार आहे कांदा.
तीच तीच
फोटोसिंथेसिस प्रोसेस शिकले नाही का तुम्ही सायन्स मध्ये?
कांदा नाही बाबा, कांद्यात गवत बघ आमच्या आज आहे का कुठं काडी आई.
नाही का?
आमच्या बा- फक्त आमच्या मागं अशी शेती करून दाखवा हो.
कपड्याला काय फायदा आहे?
<laughs> काहीच नाही.
पैसे घालून सुख नाही.
ना ना मी कपडे घेतलेलेच मला लास्ट आठवत नाहीत.
काय नका सांगू, तुमचं असं आहे. जाऊ दे आता, उदाहरण नको द्यायला.
चला कपडे कपड्यासाठी नका तंडू, चला मी घेईन तुम्हाला कपडे, चला.
सांगा.
वा वा.
हा वा.
चला.
तू घेतलं कसले घे.
होय.
ही पर्स
अयो.
अख्खीच पट्टी येतो याकडं.
नक्की नाही.
मग
अडीच हजार कमी.
आता कुणाला द्यायचं तू ठरविणार ना? हा
हम्म.
बाप.
बघा.
हे आता पैसे बघायला मिळत.
हां स्वतःच्या कामात का रान रानात काम करायची मजाच वेगळी का?
नाही नाही, कामाचा अरे काय तुला चार इड झाली माझ्या आमरेतून एक दिवस इथं तुरीत पाणी चालू होतं, तिकडे बी चालू होतं.
कशाला? कशाला ती
दारू दुईकडे चालू होतो.
दुईकडं पाणी चालू होतं.
दुईकडे म्हणजे अमरावती तिकडं का मग एका एका दिवसाची जमा वेळ वेळ घ्यायचा ना थोडा.
आमराईत बी. तसं वेळेला नाही, टायमिंगला महत्व असतं.
ना ना को कोणत्या पक्षाचं काय नाही, पण आमच्या जाहिराती बी आवडल्या बरं का.
कमेंटला
म्हणजे स्टेटस ठेवलेले बघितले का नाही तुम्ही?
बघितलं ती.
कशा वाटल्या?
छान वाटलं.
नक्की.
हो, काय प्रचारात काय करायचं आपल्याला पण.
पण आपल्याला ती
काम काम महत्वाचं, चांगलं केलं पाहिजे
जमतंय म्हणून असं सिद्ध झालं.
इमानदारीने.
हा आपण एक कंटेंट क्रिएटर आहे, मग ते कोणाचा बी असो ह्यांना सिद्ध करता येते असं.
हा हा. हा. हा?
आपलं अडीचचा आहे, तीनचा आहे, कसा आहे?
तीन चार.
बाई, तिथे एक गाडी कशी एक होता.
हा आहे का?
तिथे एक आहे ना वाटत तिकडं.
ती गाडी जायला जागा आहे का?
आहे की.
नाही.
या आमच्या स्कॉर्पिओमुळे मागची गाडी स्टॉप झाली. आता आम्ही निघायच तयारीत आहेत.
फोन होता का?
होतो होतो.
हे आले. चालू का?
दमायचा
हा, कमी बरं का.
मारतो मारतो, चला.
दमायचा दमायचा हा दमायचा.
जाऊ दे.
अशा तऱ्हेने आमची आज शेवटची जर्नी म्हणजे घराकडली आहे. काही कामानिमित्त आलो होतो शूटिंगसाठी. ते येता येता नाना आणि ते रानात आलो तसंच. Thank you.